अंबरनाथ पूर्वेतील कानसई विभागातील स्वामी देवप्रकाश गृहसंकुलातील रहिवाशांनी पाण्याच्या टंचाईमुळे त्रस्त होऊन आगामी निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. या गृहसंकुलात जवळपास सव्वाशे कुटुंब राहतात आणि मागील अनेक महिन्यांपासून या भागात पाण्याची समस्या भेडसावत आहे. येथील रहिवाशांना केवळ दहा मिनिटे पाणी पुरवठा केला जातो. पाणी न मिळाल्याने त्रस्त झालेल्या रहिवाशांनी आता आगामी निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. त्यामुळं माजी नगरसेविका अपर्णा भोईर आणि मनसेचे शहर अध्यक्ष कुणाल भोईर यांनी नागरिकांची समस्या जाणून घेत त्यांच्याशी चर्चा केली आहे. गृहसंकुलातील प्रवेशद्वारावरच पाणी नाही तर मतदान नाही असे फलक लावून रहिवाशांनी आता संताप व्यक्त केलाय. यावेळी रहिवाशांनी तातडीने पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी केली आहे, अन्यथा ते मतदानावर बहिष्कार टाकतील असा इशारा दिलाय.
अ, हे कानसई विभागातील स्वामी देवप्रकाश संकुल आहे. या संकुलामध्ये सव्वाशेपेक्षा जास्त फ्लॅटधारक आहेत. अ, साडेचारशेपेक्षा जास्त लोक इथे राहतात आणि इथे संध्याकाळी सहाची वेळ आहे पाण्याची, परंतु पाणी हे रात्री दहा अकरा जेव्हा एम जे पीच्या मनात येईल त्यावेळी ते पाणी सोडलं जातं. हे लोक वारंवार निवेदन देत आहेत, फोनवर चर्चा करतायत, परंतु ठोस असं पाऊल एम जे पीकडून या अ, समस्येसाठी घेतलं जात नाही आहे. तर आज नागरिकांनी अ, जो पाऊल उचलला आहे, नो वॉटर नो वोट, अत्यंत खेदाची बाब आहे. हा प्रभाग असा आहे की इथे शंभर टक्के लोक टॅक्स पे करतात, शंभर टक्के लोक वॉटर पे करतात, वॉटर बिल पे करतात. जर लोकांचे वॉटर बिल आणि टॅक्सेस क्लिअर आहेत तर मग तशी सर्व्हिस का त्यांना दिली जात नाहीये? नागरिकांनी आज जो पाऊल उचलला आहे तो अत्यंत खेदाचा आहे आणि माझी एम जे पीला निवेदन असेल की त्यांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि वारंवार जो दुर्लक्ष ते लोक करतायत तर असं दुर्लक्ष न करता पाणी पाण्याशिवाय कोणतंच पुढे काम होणार नाहीये, तर ह्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावे असं माझं निवेदन असेल. पुढची भूमिका प्रशासनासाठी अशी असेल, नो वोट नो वॉटर. त्यानंतर आम्ही एम जे पी आजच्या पावलानंतर काय अ, पुढे इम्प्लिमेंट करते हे बघणार आहे आणि पुढे येत्या आठवड्यामध्ये आम्ही उपोषणाला बसणार.
देखिए, हमारी बिल्डिंग में पानी का बहुत प्रॉब्लम है. सुबह को व्हाट्सएप पे आता है गुड मॉर्निंग, गुड इवनिंग. हम पहले ही देखते हैं हमारे पास पानी कितना आया है. गुड मॉर्निंग, गुड इवनिंग सब भूल जाते हैं.
कितने दिन से पानी की समस्या है यहाँ पे?
हमारे साल हर साल प्रॉब्लम ज़्यादा ही होता है. अभी थोड़ा ज़्यादा हो गया है प्रॉब्लम. हमको ड्रिंकिंग वाटर खाली टेन मिनट्स आता है.
और हमारे बच्चे भी अभी एजुकेटेड हो गए हैं। अभी हम उनको टैक्स भरने के लिए बोलते हैं तो बोलते हैं जब सुबह उठते हैं पानी तो है नहीं घर में, रोज़ वही झिकझिक चालू रहती है, पानी किधर से लाऊं, पानी किधर से लाऊं, तो फिर टैक्स क्यों भरवाते हो हमसे? अभी हमको ये समझ में नहीं आ रहा है कि हम बच्चों को सिखाएं क्या कि आप टैक्स भरो कि नहीं भरो। अगर उनको इंडियन अच्छा इंडियन सिटीज़न बनाएं कि उनको कुछ गलत रास्ता ही दिखाएं कि नहीं आप मत भरो टैक्स।
पानी की समस्या को लेकर आपने नगर पालिका में कुछ मांग की है?
नगर पालिका में जब भी जाते हैं या पर्सनल जाते हैं या फ़ोन करते हैं, वो लोग हमेशा अलग अलग ही बहाने बताते हैं। आज प्रेशर कम है, आज लाइन टूट गया है। पर जो बाजू की बिल्डिंगें हैं हम वहाँ से इंक्वायरी करते हैं तो वो लोग बोलते हैं हमको पानी का कोई प्रॉब्लम नहीं है। तो ये समझ में नहीं आता है कि लाइन खाली ये एरिया के लिए टूटती है क्या, कोई देखने के लिए तैयार नहीं है कि प्रॉब्लम है क्या। यहाँ कोई चलकर आए कि आपको चार बार हमने बुलाया है तो कम से कम उसका एक बार तो जवाब दो। अगर जो जवाब देते हो वो जितने दिन लेते हो उसका मैटर कंप्लीट तो करो। मेजर प्रॉब्लम तो यहाँ पे पानी का ही होता है, बाकी तो अपने आप ही बिल्डिंग सॉल्व करती है। तो जो हमारा गवर्नमेंट की तरफ से प्रॉब्लम है वो सॉल्व ही नहीं हो रहा है, तो हम बच्चों को भी समझ में नहीं आ रहा है कि टैक्स क्यों पे करें। अभी दो मेजर प्रॉब्लम है, एक तो वाटर का प्रॉब्लम है और दूसरे जो हमारे बच्चे अभी एजुकेटेड हो गए हैं उनको जॉब देने का प्रॉब्लम है कि उनको जॉब क्या देंगे, उनको कौन सा सिटीजन बनाए इंडिया का।
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.